मित्रांनो, संघर्ष रडवतो पण त्याचबरोबर एक दिवस आपलं आयुष्य सुद्धा घडवतो. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका पाटील मास्तर आपल्या सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण नुकताच बघितलं आहे की तेरा हजार प्लस पोलीस भरती होण्यासाठी इथे न्यूज आलेली आहेत आणि गृहमंत्र्याची प्रक्रिया सुद्धा काय झालेली आहे, सुरू झालेली आहे. त्यांचं म्हणणं काय तेच आज आपण इथे बघणार आहेत. ते काय म्हटले, लोकसभेची जी निवडणूक लागणार आहे, लोकसभेची निवडणूक लागण्याच्या आधी जी आचारसंहिता लागू होणार आहे त्याआधी पोलीस भरतीची प्रक्रिया ते सुरू करणार आहे. म्हणजे पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू करणार आहे म्हणजे नेमकं करणार काय, तर हेच आज आपण इथे बघणार आहे. मग आजच्या लेक्चरला ती गोष्ट बघायची, त्यानंतरला मग भरती कधी होईल, ग्राउंड कधी होईल, लेखी परीक्षा कधी होईल, आपल्या हातात किती दिवस आहे आणि राहिलेल्या दिवसांमध्ये आपण कशा पद्धतीने तयारी केली पाहिजे, या सर्व गोष्टी इथे बघणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे वयवाढीचं काय आहे. भरपूर मुलांचे मेसेज येतात, कमेंट येतात, वयवाढीचं काय, वयवाढीबद्दल पण बोला, तर ते सुद्धा आज आपण इथे बघणार आहे. पण त्याआधी जे लेकरं आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि ही व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्कीच पोहोचली पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, खास तुमच्यासाठी आपण आपल्या the AK अकॅडमीच्या ऍप वरती एक बॅच सुरू केलेली आहे. तुम्ही जर पोलीस भरती, तलाठी भरती, सरळ सेवेचा जर अभ्यास करत असाल तर लेकरांनो आपण रेकॉर्डेड स्वरूपात एक वर्षाच्या कालावधीसाठी बॅच सुरू केलेली आहे. बॅचची फी सहाशे नव्याण्णव रुपये आहे. पण जे विद्यार्थी मित्र एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी मध्ये ही बॅच परचेस करतील आणि बॅच परचेस करते वेळी तुम्ही काय हॅपी न्यू इयर हा कुपन कोड वापराल तर तुम्हाला ही बॅच फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध होणार आहे. एकदम खतरनाक बॅच आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी फी मध्ये आपण उत्तम दर्जाची बॅच इथे लॉन्च केलेली आहे. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे सर्वात पहिले तुम्ही आपली ऍप डाउनलोड करा, लिंक खाली दिलेली असेल, नाहीतर डायरेक्ट आमचा मोबाईल नंबर इथे आम्हाला कॉन्टॅक्ट करा, ऍप डाउनलोड करा, ऍप वरती डेमो लेक्चर आहे, आजच डेमो लेक्चर बघून घ्या आणि उद्या चारशे नव्याण्णव मध्ये बॅच परचेस करा. बॅच परचेस करताना एकतीस आणि एक जानेवारी या दोन दिवसामध्ये, एकतीस डिसेंबर एक जानेवारी तुम्हाला सहाशे नव्याण्णव फी दाखवतील, पण आपल्याला कुपन कोड वापरायचा आहे हॅपी न्यू इयर, तर दोनशे रुपये ऑफ केले जातील आणि चारशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला ही बॅच भेटेल. त्यानंतरला महत्वाची गोष्ट, राज्य उत्पादन शुल्कचा जर तुमची एक्झाम असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी आपण एक टेस्ट सिरीज इथे लॉन्च केलेली आहे. वीस पेपर जवळपास यामध्ये तुम्हाला दिलेले आहेत आणि याची फी फक्त एकतीस रुपये आहेत, विथ स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे. त्या सराव पेपरचं स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे. ज्यांना बॅच परचेस करायची मोबाईल नंबर आहे, केव्हाही कॉन्टॅक्ट करू शकतात. तर चला विद्यार्थी मित्रांनो आपल्या पोलीस भरतीकडे या. काय म्हटलं गेलंय, लोकसभा आचारसंहिता पूर्वी होणार घोषणा. म्हणजे म्हटलं काय की लोकसभेची जी आचारसंहिता लागू होणार आहे त्याआधी पोलीस भरतीची घोषणा होणार आहे. मग आचारसंहिता कधी लागू होईल? मार्च एप्रिल मध्ये.
ओके, मग पोलीस भरतीची घोषणा कधी होईल? पोलीस भरतीची घोषणा जानेवारी महिन्यामध्ये होईल पोराव. कधी? जानेवारी महिन्याच्या एंडिंगला. मग जानेवारी महिन्याच्या एंडिंगला पोलीस भरतीची घोषणा झाल्यानंतर फॉर्म भरण्यास सुद्धा सुरुवात होणार आहे. मी तुम्हाला हजार वेळेस सांगत आलोय आतापर्यंत लेकरांनो, तुम्हाला खूप वेळेस सांगितलं, पोलीस भरती ही आठ हजार ते तेरा हजार, काल रात्री सुद्धा आपण लाईव्ह लेक्चर मध्ये घेतलेला आहे, आठ हजार ते तेरा हजार या दरम्यानच पोलीस भरती होणार. खूप वेळेस सांगितलं. ते जरी आज तेरा हजार प्लस म्हणत असले तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, आठ हजार ते तेरा हजार या दरम्यान पोलीस भरती होईल. आणि महत्वाची गोष्ट, फेब्रुवारी महिन्यामध्ये याचे फॉर्म सुटणार. फॉर्म कधी सुटणार? आचारसंहिता लागू होण्याच्या आधी भरती प्रक्रियेची घोषणा करणारे, म्हणजे घोषणा ते जानेवारी महिन्याच्या किंवा फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये करतील. त्यानंतरला फेब्रुवारी महिन्यामध्ये, मार्च महिन्यामध्ये फॉर्म भरून घेतील आणि मग आचारसंहिता लागू होईल. त्यानंतरला लोकसभेच्या निवडणुका होतील. लोकसभा निवडणुका झाल्यानंतर परत आपल्या विधानसभेच्या सुद्धा निवडणुका आहेत, ते सुद्धा आपण विसरायचं नाही. कारण लोकसभेच्या निवडणुका कुठे होतात तर लगेच विधानसभेच्या आचारसंहिता, लगेच विधानसभेच्या निवडणुका लागू होतील. विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आपली भरतीची प्रक्रिया होईल. बाय बघा, घोषणा कधी होणार? जानेवारी महिन्यात किंवा फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात. पण भरतीची प्रक्रिया कधी होणार आहे? महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर. महाराष्ट्र राज्याच्या ज्या दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट आहेत विधानसभेचे, त्याच्या निवडणुका झाल्यानंतर आपली भरती होणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. मग ती भरती कधी होईल बा, कोणत्या महिन्यात होईल बा मास्तर, कसं मग काय? ओके, भरपूर मुलांनी मध्ये काय केलंय, तयारी करण्याची सोडून दिलेला आहे की नाही बाबा भरतीच होत नाही म्हणून मला तयारीच करायची नाही. परवा ही गोष्ट कधीच करायची नाही. भरती होत नाही म्हणून जर आपण आपली तयारी सोडत असेल तर आपल्यासारखा मूर्ख दुसरा कोणीच नाही. त्यामुळे लेकरांनो भरती होणार आहे, आपण तयारी अजिबात सोडायची नाही. अठरा हजार पदांची भरती झाली तेव्हा सुद्धा मुलांचं हेच म्हणणं होता, भरती होत नाही म्हणून मला काय करायची नाही, तयारी करायची नाही, मी तयारी काय करतोय बंद करतोय काही काळासाठी. आणि अचानक भरतीच्या डेट आल्या, अचानक ग्राउंडच्या डेट आल्या आणि मुलांचं तिथे काय झालं, अपयश मिळालं. ओके, जे मुलं चार वर्षापासून पाच वर्षापासून तयारी करत होते ते मुलं तिथे राहिले आणि जे मुलं एक वर्षापासून सहा महिन्यापासून तयारी करायला लागले होते, ज्यांनी सातत्य ठेवलं ते मुलं तिथे सिलेक्ट झाले. आपल्याला तेच करायचंय पराव, येणाऱ्या सहा सात महिन्यामध्ये एवढा संघर्ष करायचा लेकराव की येणारी भरती आपल्याला वर्दी देऊन गेलीच पाहिजे. हा आपला निश्चय इथे आज आणि आत्ताच आपण केला पाहिजे. मग चला विद्यार्थी मित्रांनो, महत्वाची गोष्ट आता आपल्याला माहिती आहे मुंबईचे सात हजार पद पोरं काय झाले त्या पदा पदांपासून वंचित राहिले. मी आपण म्हणतोय काय हा वेटिंगचे मुलं, ओके, त्यावरती अजून आपण बोललो नाही, पण जोपर्यंत पोराव सरकार काही म्हणत नाही तोपर्यंत काही बोलता येत नाही. आणि शंभर टक्के मला तरी अजून खात्री आहे की या मुलांना घेतलं पाहिजे आणि या मुलांना घेतील, अजून तरी खात्री आहे. त्यानंतरला पुढे महत्वाची गोष्ट म्हणजे आता भरती कधी होणार, भरती कधी होणार तर विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुम्हाला सांगितलंय काय, विधानसभा आपल्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर, विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आपली भरती होणार.
मग आता विधानसभेच्या निवडणुका कधी होतील? निवडणुका होण्याच्या चार महिने आधी कळवलं जातं की निवडणुका घ्यायच्या म्हणून. किती? निवडणूक आयोगाकडून चार ते पाच महिने आधी कळवलं जातं. आता डिसेंबर संपतोय बाब्या, म्हणजे मे मध्ये अजिबात निवडणुका होत नाही गेली होऊन. मग निवडणूक कधी होतील? जुलै महिन्यात. साय नोव्हेंबरच्या आपली व्हिडिओ, जुलै महिन्यामध्ये निवडणुका होतील विधानसभेच्या, जुलै महिन्यामध्ये निवडणुका होतील. मग परत सरकार स्थापन होण्यासाठी एक महिन्याचा कालावधी, बरोबर आहे का नाही? मग परत आपल्याला माहितीये काय झाडी काय हॉटेल काय डोंगर समजा ओके मध्ये आहे, कार्यक्रम खतरनाक असतो. एक महिना काय होणार, सरकार जिकडे तिकडे स्थापन होणार आणि त्यानंतरला पोराव मग ऑगस्ट महिना तिथे संपणार आणि सप्टेंबर महिन्यात आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये आपलं फिजिकल होणार. ओके, शंभर टक्के आधी फिजिकल होणार, कारण आपल्याला माहितीये दोन हजार एकोणावीस ला त्यांनी फॉर्म भरून घेतले, आधी पेपर घेतला पेपर घेतला गरीब दुबळे आपले जे प्रॉपर पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी होते ते मागे राहिले, जे एमपीएससी ची तयारी करत होते, तलाट्याची तयारी करत होते, त्यांनी फॉर्म भरला, त्यांचं तिथे सिलेक्शन झालं. का? कारण आधी पेपर घेतला त्यांनी, आउट ऑफ मार्क घेतले पेपरला, शंभर पैकी नव्याण्णव, शंभर पैकी शंभर. ओके, मग आपले पोलीस भरतीचे मुलं काय राहिली, मागे राहिली. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, आपलं फिजिकल शंभर टक्के आधी होणार. मग तुम्हाला सांगितलंय सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये आपलं फिजिकल होणार, म्हणजे आपली मैदानी चाचणी होणार आहे. येणाऱ्या नऊ महिन्यानंतर आपल्याला पोराव मैदानी चाचणीसाठी पूर्णपणे उतरायचं आहे, म्हणजे नऊ महिन्यात आपल्याला पूर्ण मैदानी चाचणीची तयारी करायची. आज जरी तू झिरो असला, आज जरी तुला तुझ्या मैदानी चाचणीमध्ये तुला काही येत नसलं, तुला गोळाही फेकता येत नाही, तुला शंभरही पाळता येत नाही, तुला सोळाशेही पाळता येत नाही, तरी बाबा घाबरायचं नाही. पुढल्या नऊ महिन्यामध्ये एवढा संघर्ष कर, एवढी तयारी कर की शंभर टक्के तुला तिथे काय भेटलं पाहिजे बाब्या, यश भेटलं पाहिजे. या पद्धतीने तू दोन टाइम ग्राउंड कर बाब्या, दोन टाइम जर तू केलं तर शंभर टक्के तुझं कव्हर होईल आणि अजिबात पोट्यावर मैदान सोडायचं नाही. ओके, त्यानंतरला पुढे आता सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये तुझं मैदान झालं, त्यानंतरला मग आता लेखी परीक्षा राहणार. आता मी तुम्हाला खूप वेळेस सांगितले काय लेखी मैदान झाल्यानंतर लेखी परीक्षा किती दिवसात होती, तीस ते पंचेचाळीस दिवस, लईतला लई साठ दिवस, म्हणजे दीड महिना आपण धरून चालायचा सरासरी. पंचेचाळीस दिवसांचा आपल्याकडे लेखी परीक्षासाठी कालावधी असतो. मग तुला मैदानी परीक्षेमध्ये पन्नास पैकी पन्नास मार्क पडले, एस आर पी एफ ला तू शंभर पैकी शंभर मार्क आणले मैदानीमध्ये, पण तू काय म्हटला आता मोकार फिजिकलची तयारी करतो, राहिलेला पंचेचाळीस दिवस पाहू मैदान झाल्यानंतर लेखी परीक्षेची तयारी करू. अजिबात तुला कुणी बाबा विचारणार सुद्धा नाही त्या पेपरामध्ये, कुत्र सुद्धा विचारणार नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, काय तुला या मैदानी चाचणी बरोबर शंभर मार्काचा आपला पोलीस भरतीचा जो पेपर आहे या पेपरची तयारी करायची आहे आणि या पेपरसाठी आपल्याकडे तब्बल अकरा महिन्यांचा जवळपास कालावधी आहे. मग अकरा महिन्यांचा कालावधी, अकरा महिने पोलीस भरतीची तयारी करायला लागतातच पोरा. एका दोना तीना महिन्यात अजिबात पोलीस भरतीच्या पेपरचा अभ्यास होत नाही. आपल्याकडे एवढे दिवस आहेत तेवढे दिवस आपल्याला लागत्या म्हणजे लागत्यात. मग विद्यार्थी मित्रांनो, मग आता हे शंभर मार्काच्या पेपरची सुद्धा आपली तयारी आजपासूनच झाली पाहिजे. आज तुला पाडे येत नाही, आज तुला पाढे येत नाही, आज तुला काहीच येत नाही, घाबरायचं काम नाही. या राहिलेल्या दिवसामध्ये तुला मोठ्या प्रमाणात याची तयारी करायची आहे. दररोज पाच सहा घंटे अभ्यास कर आरामशीर. दोन टाइम ग्राउंड करायचं, सहा घंटे अभ्यास करायचा, चार तास कॉलेजला जायचं, बाकीचा मोकार टावाळक्या, टेन्शन एक काही अजिबात नाही. ओके, या पद्धतीने तू करू शकतो तो हा नियोजन. आणि जर या पद्धतीने तू कंटिन्यू पुढील दहा महिन्यामध्ये आपण म्हणू शकतो सरासरी जर तू सातत्य ठेवलं तर शंभर टक्के तुला वर्दी मिळाल्याशिवाय राहणार नाही. मग विद्यार्थी मित्र, आता हे शंभर मार्काची जी लेखी परीक्षा आहे याची तयारी आपण पूर्णपणे आपल्या the AK अकॅडमीच्या ऍप वरती करून घेतो. मग the AK अकॅडमीच्या ऍप आताच तू डाउनलोड कर, नसल भेटत तर माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, मला व्हॉट्सअपला हाय कर किंवा मला डायरेक्ट बाब्या तू काय कर कॉल कर, मास्तर असं असं करायचंय. ओके, तुला काही अडचण असू दे, मास्तर कशी तयारी करू मला काहीच येत नाही, तुला मैदानी परीक्षेबाबत जरी अडचण असली तरी कधीही कॉल कर, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. ओके, आणि काय कर, the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड कर, आज पूर्ण डेमो लेक्चर बघ. आणि उद्या एक तारीख आणि परवा दिवशी किती, सॉरी उद्या एकतीस तारीख, परवा दिवशी एक तारीख, एकतीस डिसेंबर एक जानेवारी, दोन दिवसात तू कोर्स परचेस करून टाक. फक्त चारशे नव्याण्णव मध्ये भेटणार आहे. तू जर दोन जानेवारीला कोर्स परचेस करायला गेला दोन जानेवारीला तर तो कोर्स तुला भेटेल कधी, सहाशे नव्याण्णव रुपयाला. त्यामुळे तुला आजच आणि आत्ताच हा कोर्स म्हणजे परचेस करायचा आहे पुढील दोन दिवसामध्ये. ओके, काही अडचण असेल झपकन मास्तरला कॉल करायचा. भरती कधी होईल तुझ्या लक्षात आलं, कशी तयारी करावी तुला सांगितलंय. ओके, काय करायचंय, दोन टाइम दररोज ग्राउंड करायचं, मोकार पळायचं बाब्या, मैदानाची तयारी करायची, दोन टाइम मैदानाची तयारी करायची, सकाळ मस्त संध्याकाळ मस्त, चार टाइम खायचं, टेन्शन नाही. ओके, आणि चार तास, चार ते पाच तास दररोज अभ्यास कर पुढील कालावधीमध्ये, चार ते पाच तास दररोज अभ्यास कर. पुढील एक लेक्चर आपण घेऊन येऊ, पोलीस भरतीचा अभ्यास नेमका कसा करायचा, कसं नियोजन करायचं. ओके, या पद्धतीने तुला तयारी करावी लागेल. सहाशे नव्याण्णव ची बॅच आहे, पण पुढील दोन दिवसामध्ये तुम्हाला ऑफर दिलेली आहे आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला उपलब्ध करून दिलेली आहे. ज्याला बॅच परचेस करायची त्यांना लवकरात लवकर परचेस करून घ्या, फक्त चारशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला उपलब्ध होणार आहे. त्यानंतरला पुढे ही मराठी व्याकरणाची बॅच आहे. ज्या लेकरांना मराठी व्याकरण हा विषय अवघड जात असेल तर लेकरांनो खास तुमच्यासाठी संपूर्ण मराठी व्याकरण फक्त आपण पुढील दोन दिवसामध्ये शंभर रुपयाला उपलब्ध करून दिले. याची ऍक्च्युअल फी असते एकशे नव्याण्णव रुपये, पण याला शंभर नव्याण्णव रुपये डिस्काउंट दिला आणि फक्त शंभर रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच उपलब्ध करून दिली. संपूर्ण मराठी व्याकरण सत्त्याण्णव लेक्चर आहेत, दोन पीडीएफ आहे आणि तीन सराव पेपर आहे. नुसता धिंगाणा आहे बाबा, झटकन बॅच परचेस करायची. माझा मोबाईल नंबर इथे, लगेच तू काय करू शकतो, मला कॉन्टॅक्ट करू शकतो. त्यानंतरला गणिताची बॅच आहे, तिच्यावर सुद्धा तुला एकतीस आणि एक या दोन दिवसासाठी शंभर रुपये ऑफ दिले, एकशे नव्याण्णव रुपयाला बॅच उपलब्ध करून दिली. हिची ऍक्च्युअल फी तीनशे नव्याण्णव झाली होती, तुला परत एकशे नव्याण्णव ला बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. गणित आणि बुद्धिमत्ता संपूर्ण नुसता धिंगाणा बाब्या, यात भूमिती सुद्धा आहे. ज्याला बॅच परचेस करायची मोबाईल नंबर आहे, झपकेन मास्तरला दोन दिवसात कॉल कर, बॅच परचेस करून टाक. काही अडचण असू द्या, the AK academy तुझ्या सोबत आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढील लेक्चर मध्ये. तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much.